Good morning. आज मी निघालो इव्हेंटला माझ्या. आज थोडा लेट झाला आहे, पण आज आहे एक दिवसाचं Event. रोहा ह्या ठिकाणी आम्ही जाणार आहे. तर आम्ही तिथे गेल्यानंतर किंवा त्या प्रवासात काही चांगल्या गोष्टी घडतील त्या तुम्हाला मी दाखवतो. तर चला आज रोहा करूया, <laughs> काम करूया.
Hello, hi, good morning.
hello, आणि आम्ही आत्ताच नेहमीप्रमाणे आमंत्रण हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि आता आम्ही निघालो.
Sai म्हणतात.
साई आमंत्रण मस्त हॉटेल आहे, टेस्ट पण चांगली आहे. गोवा रोडला आहे. आणि आता आम्ही निघालो आहे रोह्याला. तर आम्ही सगळे भेटलो सकाळी. आज जरा गडबड झाली, उशीर झाला थोडासा. तर बघूया आता पुढे कसं कसं होतं. आजचे शो महत्त्वाच्या काही गोष्टी मी रेकॉर्ड करेलच, सगळंच अगदी रेकॉर्ड करणार नाही, जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं करेलच. आज मी मागे बसलो आहे मस्तपैकी, राजेश आहे थाटामध्ये, हे पुढं गरीब लोक बसलेत.
मस्त वाटतंय पण.
<laughs> चला बघूया पुढे काय होतंय.
नाव ठेवलं.
पळस गाव आहे रोह्यामध्ये, मस्त आहे मंदिर खूप.
पळसाई.
आम्हाला जाता येत नाही पण मोठं मंदिर आहे एकदम शेताच्या इथे. आणि इकडून मग आम्ही चाललोय गावात. गाव दुसरीकडे आहे, गाव असं लेफ्ट साईडने, काही रस्ता गेला राईट साईडला, गावात मध्ये बाहेर याचं मंदिर आहे. शेतपळस म्हणून एक गाव आहे, पळस आणि शेतपळस रोह्याचं. तर तिथे आम्ही आलोय. तिथे राष्ट्रगीत आहे आणि राष्ट्रगीतामध्ये आणि मग शो आहे. राष्ट्रगीत आहे आता, राष्ट्रगीत चालू आहे. चला आणि आम्ही शो करणार आहे, शो महाराष्ट्र माझा. इथे ना गार पाणी, गार पाणी शाळेच्या इथे. हे बघा, एकदम गार पाणी. बाजूला मधमाशा आहेत, बाजूला मधमाशा फिरतायत. हे बघा मधमाशा आहेत गावामध्ये. एकदम गार पाणी आहे, खूप थंडगार. असं पाणी तुम्हाला कुठेच मिळणार नाही. Thank you. सुरू करूया आपण.
हां.
आणि आज आपल्याला पथनाट्याद्वारे हे जे सगळे कलाकार आहेत त्यांनी एकदम सुंदररित्या तुम्हाला सगळी माहिती दिली. आता त्याच्यामुळे तुम्हाला समजलंच असेल की आपल्या इथून जी गेल कंपनी जाते, जी गॅस लाईन जाते, ती कोणत्या प्रकारे जाते आणि त्याचे उपयोग काय, आणि त्याच्यामुळे आपल्या जमिनीतून गेलेली आहे, तर आपल्याला अगोदर वाटायचं की आपल्या जमिनीतून गेलेले, त्याच्यामुळे आपली जी जमीन आहे ती नापीक होऊ शकते, हे असं आम्हाला अगोदर माहीत होतं. तर आता
त्यामुळे लोकांना लोकांना मदत होते.
हेदवली गाव आहे रोहामध्ये, तिथे आम्ही आता जेवायला थांबलेलो आहे.
हा. बर.
आमचे काही शो झालेले आहेत आणि आता व्हेज थाळी आम्ही मागवलेली आहे. तर व्हेज थाळी कशी आहे ती आम्ही आता तुम्हाला सांगू खाल्ल्यानंतर, आणि मग दाखवू पण आम्ही की व्हेज थाळी कशी आहे ती. आणि त्यानंतर मग तुम्हाला आम्ही त्याचा रिव्ह्यू देऊ. नवरत्न हॉटेल आहे, नाव तर चांगलं आहे.
हो.
आता जेवण कसं आहे ते आम्ही तुम्हाला सांगू.
आणि रिव्ह्यू द्यावं माणसाने, काही असो, निगेटिव्ह असो, पॉझिटिव्ह असो, काही असो, कारण त्यामुळे कसं आहे आपल्याला बाकीच्या लोकांना ऊर्जा नाही मिळत, पण कसं आहे की आपल्यामुळे जर आपला मदत होते, म्हणजे ज्याचं जे ज्या जे कस्टमर जे आहे ज्याचं जे शॉप वगैरे त्याला त्याची ती मदत होते, बस एवढंच आहे, बाकी काही नाही.
काम करायला मदत होते, मदत होते.
पण काही लोकांना ते एखाद्याचं चांगलं झालेलं ना बघवत नाही अजिबात, हा प्रॉब्लेम आहे.
बघूया आपण. हा,
त्यामुळे ते ते म्हणतात ना ते, त्यामुळे देव त्यांचं चांगलं नाही करत.
तर आपण बघूया की व्हेज थाळी कशी आहे, त्याचा रिव्ह्यू तुम्हाला.
हे ज्याला बोललोय ते त्याला समजलंय, तो दात काढतोय, ती वेगळी गोष्ट आहे.
वेगळा विषय, पण आपण आपण व्हेज थाळी कशी आहे ती बघूया. ठीक आहे. आणि अशा प्रकारे ही आलेला आहे व्हेज थाळ्या.
मला माहित नाही, मला एवढं समजणार आहे की नाही.
मस्त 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 मस्त.
कोणाची?
आम्ही ज्या गावात चाललोय ते निवडुंगाची झाडं बाजूने आहेत सगळ्या, आणि शेत आहे. निवडुंगाची झाडं. डोंगरादरीत आम्ही फिरतोय गाव शोधत. वेल सेट या गावाकडे आम्ही आलो. इथे सगळे वेल सेट आहेत रोहामध्ये. आमचा आजचा हा शेवटचा शो आम्ही शो करणार मस्तपैकी. बघा स्पीकर्स, त्याला जे लागणारं सामान आहे सगळं ते काढणार आणि त्याच्यानंतर आम्ही याचा शो करणार. तर आम्ही महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी इथे दाखवलेल्या आहेत, आज तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर अशाच काही गोष्टी मी तुम्हाला चांगल्या गोष्टी घेऊन येणार आहे. हा शो तुम्ही नेहमी माझ्या चॅनलमध्ये बघताच, तर नक्कीच या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वा, हवा सुटली, हवा मस्त हवा सुटली इथे. गावाचा एरिया आहे, मस्त संध्याकाळ आहे, छान वाटतं एकदम. वा, हे मंदिर वाटलं पण हे घर आहे, गावाकडलं घर. सेट काय घर आहेत गावामध्ये. खरंच गावाकडलं आयुष्य ना खरंच चांगलं असतं. शहरामध्ये बिल्डिंग असतात आणि गर्दी असते, इथे किती शांत मोकळं आहे वातावरण. वा वा वा, दिस is a गाव.
प्रॉब्लेम ऐकायला त्यांना भरपूर काम आहे. हा बरोबर. हा, ते काय ऐकतात माहिती आहे का तुम्हाला?
तर हा एक दिवसाचा Event संपवून आम्ही मुंबईला गेलो, म्हणून हा Vlog इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.